Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. प्रभाग क्रमांक 5, इमरान गवंडी, सारिका एडके यांचा प्रचाराला वेग. शिवसेना उबाठाचे तालुका प्रमुख अमित उर्फ बंटी दुधाळ मैदानात उतरल्याने राजकीय चित्र बदलते. प्रभाग क्रमांक 5 मध्ये निवडणुकीची रंगत दिवसेंदिवस वाढत असून इमरान गवंडी आणि सारिका एडके यांच्या प्रचार मोहिमांनी गती पकडली आहे. स्थानिक प्रश्न, अधोसंरचना आणि मूलभूत सुविधांवरील तक्रारी जाणून घेण्यासाठी दोन्ही उमेदवारांनी विविध भागांमध्ये थेट जनसंपर्क साधण्याचे सत्र सुरू ठेवले आहे. दरम्यान शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख अमित उर्फ बंटी दुधाळ यांनी प्रचारात सक्रिय सहभाग घेतल्याने प्रभागातील राजकीय समीकरणांना वेग आला आहे. दुधाळ यांनी परिसरात भेटी देत मतदारांशी संवाद साधण्यास सुरुवात केली असून त्यांच्या उपस्थितीमुळे प्रचारात चैतन्य आल्याचे स्थानिक राजकीय निरीक्षकांचे मत आहे. गवंडी आणि एडके यांच्या भेटीस मोठ्या प्रमाणावर नागरिक प्रतिसाद देत असल्याचे चित्र समोर येत आहे. विशेषतः महिला वर्ग, नव मतदार आणि युवकांच्या उपस्थितीने जनसंपर्क मोहिमा अधिक प्रभावी ठरत आहेत. रस्ते, पाणी, नालेसफाई आणि सार्वजनिक सोयी सुविधा अशा मुद्द्यांवर नागरिकांनी उमेदवारांकडे अनेक सूचना नोंदवल्या. प्रभाग 5 मधील राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापत असून विविध पक्ष गटांच्या हालचालीमुळे निवडणूक अधिक चुरशीची होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिवाय तालुका प्रमुख दुधाळ यांच्या सहभागामुळे आगामी काही दिवसात प्रचार अधिक तीव्र होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. प्रशासनाने सर्व उमेदवार आणि पक्षांना शांततेत, नियमानुसार व शिस्तबद्ध पद्धतीने प्रचार करण्याचे आवाहन केले आहे.
न करता आणि या समाजाला वेगळी दिशा देण्याचं काम इथलं विद्यमान आमदार करतात. आणि याच त्यांच्या कारकिर्दीमध्ये इथले जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत ते फक्त त्यांच्या समाजाचं गुणगान गातात. त्यामुळं या जातीवादाला थारा न देता आणि जे आपल्या कुटुंब प्रमुख म्हणून ज्याने आतापर्यंत जतचं राजकारण केलं, जे एकदा लहान मुलापासून वयस्कर माणसापर्यंत ज्याचं प्रत्येकजण ऐकून घेतलं जातं, आपल्यातला एखादा वाद असेल, एखादा भावाभावांचा वाद असेल, एखाद्या शेजारचा वाद असेल, एखाद्या हद्दीसाठी जतमध्ये एखादा वाद असेल, तर त्यानं ज्यांनी कोणी असेल एखाद्या सुरेश शिंदे सरकारच्या घरी गेला, आपण जर बघितलं अगदी सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधीही जा, कधी आपल्या संघ सगळ्या संघ चांगलं बोलून प्रत्येकाचं वाद विवाद असतील, अनेक काहीतरी आपल्या समस्या असतील, ते मिटवण्याचं काम करतायत. आज जर का त्यांच्या जे विरोधक आमचे भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांना जर भेटायचं जर तुम्ही जर गेला तर अगदी तास 2 तास त्यांना वाट बघावं लागणार आहे तुम्हाला. आणि जर असे उमेदवार जतमध्ये जर निवडून आले तर तुमच्या आमच्याला एखाद्या कामासाठी जर आपण गेलो तर आपल्याला भेटणं सुद्धा मुश्किल होणार आहे. आणि त्याच माध्यमातून जर काँग्रेसचं जर बघितला, या काँग्रेसमध्ये आता सध्याच्या घडीला ना राज्यामध्ये सत्ता आहे ना केंद्रामध्ये सत्ता आहे. त्यामुळं आम्ही हा सगळ्याचा विचार करून या राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गट असतील, आमचे शिवसेना असेल आणि बसपा असेल, आम्ही सर्वांनी विचार करून अजित पवार गट त्यांचं राष्ट्रवादीचं चिन्ह घेऊन आम्ही निवडणुकीच्या सामोरे गेलेलो आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये ज्याचं राजकारण आहे, ज्याचं अर्थ खातं माननीय अजित पवार साहेब यांच्याकडे अर्थमंत्री खातं आहे, जेणेकरून नगर परिषदेसाठी जर निधी जी उपलब्ध करायची जर झाली तर अर्थमंत्री आणि अजित पवार यांच्या सहीशिवाय कुठली निधी जत शहराला मिळणार नाही. त्यामुळं जर काँग्रेस सत्तेवर आली तर तुम्हाला आम्हाला परत 5 वर्षे निराशा होऊन बसेल. त्यामुळं आपण भरघोस मताने या पॅनेलला या घड्याळासमोरील बटन दाबून सगळ्यांनी निवडून द्यायचं आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.